हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का जेवण ही? तर भावा बहिणी, <coughs> उठली बघा, बरं वाटा नाही अजून बी मला. उठली, आवी गेला कामाला, गेला उपाशीच कामाला. त्याला म्हणलं होतं शिळी भाकरी आहे ते खान मग जा कामाला, तर नाही जेवलाच नाही भावा बहिणीनं, तो गेला तसाच कामाला. मग उठली उठली, स्वयंपाक केला तसाच, त्याला स्वयंपाक करून ठेवला, येईल जेवायला आता सुट्टी झाल्यावर. तर परत म्हणलं बसल वरडत की जेवाय केलं नाही काय नाही. आधीच मी वराडते, <coughs> कणती ही करते, दुखण्यानं जाम झाले तर मला म्हणतो सारखंच हिचं दुखणं, सारखंच हिला दुखणं येतंय, सारखंच हिला दुखणं येतंय. आणि आकाच्या इकडं होती तर कशाला आली कोणास ठावं ही. तर भावा बहिणीनं आता तिकडं तरी किती दिवस राहू मी? त्याला म्हणलं किती दिवस राहू मी तिकडं? इथं आपलं घरी कसं आजारी असो कसं असो आपल्या आपल्या घरी, तिच्या बी डोक्याला टेन्शन कशाला. आता मस्त बघते ते भावा बहिणीनं, पण काय करायचं, आपल्याला बरंच वाटाना, काहीच व्हायना, सारखं आपल्या मागं काय नाही काय तरी आहेच. तर जे <coughs> कालच्या धरणं झोपूनच होय म्हणजे <coughs> खोकलाच राहणार माझा, भरपूर खोकला येतो या. काल त्याने गोळ्या आणल्या, ही केल्या, म्हणला जेवून ह्या गोळ्या खा. तर भावा बहिणीनं जेवण तर मला कसलंच जाय नाही, कसली चवच तोंडाला लागा नाही. आता आपल्यासारखं दुखणं दुखणं सांगायचं म्हणल्यावर भावा बहिणीनं पोरं बी त्यागले ती, सारखी बोलत्यात मला, खवाळत्यात, तो दुखण्यावर ध्यान देत बसते, तो दुखण्याला धरून बसते. तर भावा बहिणीनं त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे. मी म्हणलं मी तरी काय कामाला भीते का? मी कसलं बी काम करते, कसलं बी मला काम करू वाटतं, ही होतं, पण काय माझा इलाजच खुटला आहे म्हणलं तर करू काय? मग मी कुणाला सांगू? तुम्हाला नाही सांगायची तर कोणाला सांगू म्हणलं माझं, माझ्या शरीरात काय होतं आहे काय नाही, मी कुणाला सांगू? तुम्हाला सांगते ना. तर काय म्हणतात, तू दुखणं दुखणं धरून बसते, हे करते. तर भावा बहिणीनं मी खोटे नाही बोलत किंवा मी लबाड नाही, त्यांना म्हणलं मी लबाड नाही बोलत किंवा काय नाही. माझा पायच उचला नाही कसलाच, कमरपासनं खाली म्हणलं मी गेले कामातनं, कंबर आणि मान गेली माझी, हिथनं वर डोकं काम द्यायना, चक्कर येते या, आणि कमरपासनं खाली पायच धराना, तर नुसतं असं पाय थरथर कापत्यात, आणि असं इथनं इथवर चाललं की थरथर थरथर अंग कापतंय. मग कशामुळं तसं होतंय आणि कशामुळं नाही काय मग कळानाच. तर भावा बहिणीनं आपण दवाखान्यात गेलं की आपलं रक्त लघवी चेक करते ती ही, पण रक्त पण आहे म्हणते ती, ही पण आहे. मग नक्की कशामुळं असं होतं आहे, कशामुळं नाही, तेच काय कळाना. आणि नुसती चक्कर येते, चक्कर असं येत नाही तोवर सुद्धा मला चालू वाटाना. केला स्वयंपाक केला, त्याला ठेवला स्वयंपाक करून, येऊन का सुट्टी झाल्यावर येऊन जेवण ही करल. मला म्हणाल तू जेवली का? तर मी म्हणेन की तुझीच वाट बघत बसली होती भावा बहिणीनं. त्याच्याबरोबर आता एक दोन घास मला खावं लागते, नाही तर मग मला म्हणतो तू जेवा ना, काय व्हाय ना, आणि तुला कसं बरं वाटेल ही होईल. तर ते मला सांगून गेलता की जेवून गोळ्या ही खा ही कर. तर भावा बहिणींनो मी काय जेवण केलं नाही, स्वयंपाक करून ठेवला, आंघोळ केली आणि म्हणलं आता झोपावं आपलं. तर झोपून बी नाही जमायचं भावा बहिणींनो, सारखं झोपून झोपून बी माणसं म्हणतात ही होतंय वायच हिंडायचं फिरायचं. तर भावा बहिणीनं नुसती झोपून मला किती बी दुखणं आलं तरी नुसती झोपून पण मी नसती, की आपलं घरचं काम काय हाय ती करतच बसते की. मला म्हणतात तू चालत नाही काय नाही म्हणून तुला तसं होतंय. आता मी चालते बी ही बी करते. आता काय माझे लेकरं इथं बघाय आहे ते का? काल तर मला एक ना एक खवाळलं, तू सारखं दुखणं दुखणंच म्हणते, दुखण्यावरच लक्ष देते. तर मी म्हणलं होय अरे तुमचं सगळ्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण माझ्या शरीरात जे होतं आहे ती माझे मला माहीत, तुम्हाला काय सांगून फायदा आहे. तुम्हाला म्हणलं वरनं मी चांगली दिसते ही होती, पण मला आतून काय कीड लागली या आणि काय नाही हे माझीच मला कळा नाही रे बाबांनो. म्हणलं नका राग राग माझा करू, कळल तुम्हाला मग मी ह्या जगात नसल्यावर. मी बळणी करेन का भावा बहिणींनो? नाहीच ना. आणि सारखा पोरांना ह्या पोरींना त्रास द्यायची काय माझी गरज आहे का? पण इतकी माझी मजबुरी आहे आणि इतकी बेकारी होती माझ्या शरीरात, ती माझे मलाच माहिती, काय सांगू. मला म्हणत्या तू खुशीत राहत नाही, तो हसून खेळून राहत नाही. तर देवाने माझं हसू बिसू सगळं हरावलंय, तर कसं म्हणलं मी हसू? सारखं मी दुःखात आहे, सारखं दुःखाचंच मला हे आहे, माझ्या शरीराचंच मला पडलं आहे, दुसरं काही नाही पडलं. मी ज्या त्या देवाला नवस करते की देवा मला बरं वाटू दे, मी चांगली होऊ दे, मी काना काना काम करेन, कामाला जाईन, हे करेन, नाही कोणाचं बोलणं खायची, नाही कोणाचं बोलणं घ्यायची. पण काय नाही, लय प्रयत्न करते मी की आता काना काना जाईन, कामधंदा करेन, बायांबरोबर कामाला जाईन, हे करेन. पण नाही, हिथनं इथवर चाललं की लगेच माझा गळाटा होतोय. असं वाटतंय की लगेच बसावं आपण, असं बसू वाटतंय लगेच खुळक्याने. असं सकाळी जरा उठली, व्यायाम केला तरी व्यायामसुद्धा मला करू वाटाना. असं बसू वाटायचं, असं गप्पा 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 माझं डोळं झाकायचं आणि कसंच व्हायचं. तर मला म्हणतात की लवकर उठायचं, लवकर उठल्यावर पाटाची हवा ही घेतल्यावर चांगलं असतं, हे असतं. तर कशाचे भावा बहिणीनो, सकाळी मी तसंच प्रयत्न केलं, लय लवकर उठली आणि आपली हिंडायला लागली रस्त्याने, असं व्यायाम करायला लागली. तर भावा बहिणीनं मला नुसतं गप्पा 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 डोळं झाकायचं आणि असं गपचूप बसू वाटायचं की नको चालाय असं वाटायचं. मी चालण्याची म्हणजे इच्छाच व्हाय नाही, असं काना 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 कुठलं काना काना काम व्हाय नाही, कुठलं काय व्हाय नाही, नुसतं गप आपलं झोपत बसल्यावानी सारखं बसायचं येतंय. तरी पण आवीला मला तसाच स्वयंपाक करून द्यायला लागतो, हे करतो. का तर काम करायचं आहे लोकाचं, लोकाचं काम करायचं उपाशी पोटी करून जमल का भावा बहिणींनो? नाहीच ना. मला तर योगिता म्हणली, आता तर म्हणली मी येणारच नाही, कायच नाही, मी येणारच नाही म्हणली. तू लवकर दवाखान्यात जात नाही, काय नाही, तुला दुखणं आल्यावर ही तो अंगाव काढते, ही करते, आणि तुला ज्यादा झालं की मग तो आम्हाला बोलावते, ही करते. तर मी म्हणलं बर नको येऊ, मी कोणालाच सांगणार नाही मला काय होतंय काय नाही ती. आणि भावा बहिणीनं आजपासनं तर मी कोणालाच सांगणार नाही. मी पिंकीला पण म्हणलं की मी कोणालाच सांगणार नाही मला किती बी काय झालं तरी. तर ती काय म्हणली की ज्या जे त्याला यातना माहीत असत्यात अहो. तर म्हणलं नाही मी सांगणार, लय बोलते ती मला माझ्या दुखण्याचं ह्याचं मी सांगायला लागली पोरांना की लय मला खवाळत्यात, लय मला बोलत्यात. म्हणलं मी कोणालाच सांगणार नाही मला काय होतंय आणि काय नाही ती. म्हणलं नाही बोलून घेणार त्यांचं, वाड्या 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 बोलत्यात मला. बरं मला नाहीत बोलत ती, माझ्या दुखण्याला बोलते ती, आणि माझं शरीर मजबूर झालंय त्याला बोलते ती, असं मी म्हणती. म्हणलं बरं तुम्हाला नाही सांगणार, मी कधीच नाही सांगणार काय मला व्हायला लागलं तरी. मग आपले मी तशीच गप बसणार, माझ्या मनाला मी झुरणार, गप बसणार, तुम्हाला नाही सांगणार, तुम्हाला नाही त्रास देणार. मला पिंकी म्हणत होती की गार पाण्याने नका आत्या आंघोळ करू, अनेक तुम्हाला दुखणं येईल, ही होईल. तर म्हणलं असू दे, काय होतंय त्याला, आता हाय ऊन ऊन पडलंय जरा. ते म्हणले पाणी तापून हे आंघोळ करा, नका गार पाण्याने आंघोळ करू. तरी मी केली गार पाण्याने, म्हणलं मरू दे, जसं होईल तसं होईल. तर ती मला म्हणली तुम्हाला अनेक दुखणं येईल डबल.
तर काय करायचं मग? आलं तर आलं म्हणलं. ती म्हणते तुम्ही दवाखान्यात जात नाही काय नाही, अंगावर दुखणं काढता हे करता. तर भावा बहिणीनं कुठवर दवाखान्याला पैसे घालवू मी? त्यागला जीव माझा दवाखान्याला पैसे घालवून घालवून. मला खायासुद्धा पैसे भेटाना तर, पण सारखा दवाखाना माझ्या मागं आहे. सारखं पैसे मी दवाखान्यालाच घालावते. लाडक्या बहिणीचं पैसे मला आलं तेवढं माझं दवाखान्याला गेलं भावा बहिणीनं. त्या पैशाचा मला एक घाससुद्धा मी खाल्ला नाही किंवा असं काय सुद्धा घरात आणलं नाही. सगळं माझं पैसे दवाखान्यालाच गेलं. सरकारी मला म्हणतात सरकारी दवाखान्यात जायचं हे करायचं. भावा बहिणीनं सरकारी दवाखान्यात सुद्धा मी जाते, सगळीकडे जाते, मला कुठल्या दवाखान्याचा फरक पडाना. काय झालंय असं डॉक्टर सांगानातच की तुम्हाला ह्याचा त्रास आहे किंवा त्याचा आहे. माझ्या मानाची हाडकं तर कडा कडा वाजते ती. सकाळी पिंकी म्हणली कसली तुमच्या हाडकं वाजत्यात व आत्या? तर मी म्हणलं अगं माझ्या मानातच जीव नसल्यावाने आहे, मानच सगळी माझी ढिल्ली झाल्यावाने आहे. असं कचा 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 हाडकं वाजते ती कडा कडा कडा. तर तिचं तिनं वाजवून बघितलं तर म्हणली माझं वाजतंय का तरी तुमचं कडा कडा वाजतंय. तर मी म्हणलं मी काय बळणी करते का मस्करी करते वय मी पोरांची, मला होतंय ती म्हणलं सारखं असं मान मोडू वाटते मला, कडाकड वाजतं. ह्यो हात उचलला की ह्यो हात काडक्याने वाजतो, गुडघं खटाखट वाजत्यात भावा बहिणींनो. सांगायचं कोणाला? ज्याच्या ती फरपंच ज्याच्या त्याच्या मागं आहे, ज्याचं त्याला पडलंय. आणि आपलं सारखं दुकान कुठं मांडायचं त्यांच्या पुढं, म्हणून तसंच मी सहन करते, तसंच सोसते. त्या आवे आला की त्याने बी म्हणायचं कसली इवाळते, सारखी इवाळते, मी कामधंदा करून यायचं आणि हिचं इवाळणं ऐकायचं. तेव्हा का असंच एक ना एक बोलतंय भावा बहिणीनं, मला काय सांगू. असं जर तुम्हाला सांगायला लागलं, हे करायला लागलं, आपल्या भावा बहिणींना सांगायला लागलं, काय काय भाऊ बहीण आपली चांगले आहेत, माया करत्यात, देवाला आशीर्वाद मागत्यात. काय काय भाऊ बहीण आपली चेष्टा करत्यात की हिच्या तोंडावर तिजीच नाही, हिचं तोंड सदा तसलं, तोंडावर 12 वाजलेल्या. तर भावा बहिणींनो माझ्या तोंडावर 12च वाजावल्या त्या देवाने, तर करू काय? हसून खेळून नाही काय नाही, सारखं दुःखात आहे जीवन माझं. आणि सारखं माझ्या डोक्यात सारखं तीच की आपण चांगलं असतो तर हसलो असतो, खेळलो असतो, भावा बहिणींना पण आवडलं असतं, हे झालं असतं. सारखं माझं हीच आहे, दुःखच आहे.